बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वाल्मिक कराड माझे दैवत, धनंजय मुंडेंना बदनाम करू नका नाहीतर... फरार गोट्या गित्तेची जितेंद्र आव्हाडांना धमकी, व्हिडिओ व्हायरल. महादेव मुंडे खून प्रकरणातला क्रमांक एकचा आरोपी वाल्मिक कराडचा पंटर गोट्या गित्ते सध्या फरार आहे. त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. यात तो राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना धमकी देत आहे. वाल्मिक कराड हे गोरगरिबांचे दैवत आहे, तर धनंजय मुंडेंची तुम्ही विनाकारण बदनामी करत आहात. तुम्ही माझ्यावरही काही खोटे आरोप केले तर मी चिठ्ठीत तुमचे नाव लिहून आत्महत्या करणार असल्याची धमकी त्याने आव्हाडांना दिली आहे. व्हिडिओत गोट्या गित्ते रेल्वे रुळावरून बसून बोलत आहे. तो म्हणतो की जितेंद्र आव्हाड, संदीप, खासदार सोनवणे, अंजली दमानिया हे माझ्यावर खोटे आरोप करत आहेत. मी मंदिरातील मुखवटा चोरला असा आरोप जितेंद्र आव्हाड करतात, तर अंजली दमानिया यांनी मी मुली उचलून नेतो असा आरोप केला आहे. जर हे आरोप खरे असतील तर माझ्यावर दाखल झालेले गुन्हे दाखवा किंवा त्याचे पुरावे माध्यमांना द्या, पण विनाकारण माझ्यावर कोणतेही आरोप करू नका. माझ्यावर जे गुन्हे दाखल आहेत त्याची सजा मला होईल, पण विनाकारण खंडणी दरोडेसारखे गुन्हे करतो, वाल्मिक कराडचा उजवा हात असल्याचे बिनबुडाचे आरोप करू नका असं तो म्हणतो. जितेंद्र आव्हाड वंजारी असून मला बदनाम करायला लागले आहेत. मला वाटते ते वंजारी समाजाचे नाहीये. माझा मित्र बापू आंधळेला बबन गित्तेने माझ्यासमोर दोन गोळ्या घालून मारलं. त्याच्यावर जितेंद्र आव्हाड काहीच बोलत नाहीत. ते शरद पवार यांच्या पक्षाचे आहेत. खून करणारा बबन गित्ते पण त्याच पक्षाचा होता. मग त्यावेळी तुम्ही आवाज का उठवला नाही? तोही वंजारीच होता. वंजारी असो, मराठा असो, आपल्याला काय नाही, पण संतोष देशमुखच्या खुन्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे. पण तुम्ही विनाकारण तुमच्या राजकारणासाठी वाल्मिक कराड यांच्या मागे लागला आहात. धनंजय मुंडे तुमच्या भागात आले तर तुम्ही परळीत तुमच्या पक्षाचा सभेला यायचे होते. तुम्ही धनंजय मुंडेंना टार्गेट करू नका. तुम्ही परळीतील गोरगरिबांचे दैवत असणाऱ्या वाल्मिक कराडलाही टार्गेट करत आहात असं गोट्या गीते बोलताना दिसत आहे.